तर मॉर्निंग झालेली आहे आता आणि आता म्हणजे सकाळ होऊन गेले, जवळजवळ होऊन गेले म्हणजे आहेच चालू अजून सकाळ. तर सकाळी पहिल्यांदा उठली, कारण की तुमचा भाऊ म्हणजे तर त्याच्यात मी अंडा टाकला, त्याच्यावरती मी टाकते थोडंसं मीठ, कारण की अंडा फ्राईड राईस बनवतो आपण म्हणून. ओके, तर हे मिक्स करून घेते. रित्वी, काय चाललंय तुझं बाबू? काय चाललंय? विक्रांत घरात नाही आहे, कारण की तो 2 दिवसासाठी बाहेर गेला त्याच्या कामानिमित्त. तर सो आम्हीच आहे घरामध्ये. तर उठली सर्वात पहिलं, त्याच्यानंतर बाबूला फ्रेश केली, कारण की बेबी लोक म्हणजे तुम्हाला सकाळी सकाळी करतात काय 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 गोष्टी म्हणजे पॉटी वगैरे. तर ते फ्रेश झाली, तिला केली फ्रेश वगैरे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते, म्हणजे आमच्या इथं पाणी नाही आहे, 3 दिवस झाले, आजचा तिसरा दिवस माझ्या इथं पाणी नाही आहे. तर जेवढा पण पाणी आम्ही स्टॉक करून ठेवला होता तेवढा मी पाणी आता संपत आलं, काहीच नाही आहे. सो त्याच्यामुळे ना बरीचशी कामं पण अडलेत. तर आता तर मॉर्निंग झालं, तिला बसवले बाहेर, TV लावून दिले. त्यानंतरला मग मी थोडंसं उठली, वर्कआउट वगैरे केला आणि म्हणजे छोटी मोठी जी कामं आहेत ती. आणि तुम्हाला तर म्हणजे पाणी नसेल तर कामं कुठलीच होत नाही. मग सो पाण्याचं एवढं टेन्शन आहे ना, खूप जास्त टेन्शन आहे. तुम्हाला येतं का पाण्याचं टेन्शन? कारण की पाणी असेल ना तर हर एक काम होतात. आणि मला ना सगळं स्वच्छता लागतं. मला घरामध्ये असं कसं पण असं चिकचिक नाही आवडत, मला लादी वगैरे स्वच्छ पुसलेली आवडते. तर मला मेन गोष्ट म्हणजे माझं आहे की मला पाणी पाहिजे, तर पाण्याशिवाय कुठली कामं नाही होत माझी. तर आता आपण आहे ना झाले फ्रेश. तर आता मी ब्रेकफास्टमध्ये बोललो काय बनवू, तिला तर मी केक दिला होता, मफिन्सचे केक जे आम्ही घरी बनवले होते आमच्या मायक्रोवेव्हमध्ये, तर ते तिला मी दिले खायला. आणि तोपर्यंत मी इथं घेतलेलं आहे आपलं सॅलेड कापून खायला नाश्त्यामध्ये. तर थोडंसं हेल्थकडे पण लक्ष देते मी. आणि आता तुम्हाला लवकरच समजेल पण माझं काय चाललं आहे आणि काय नाही ते. तर कोणी तुम्हाला सांगेनच नंतर, तुमच्यासोबत तो ब्लॉग मी शेअरच करेन नंतर. तर आता पहिल्यांदा आपण आहे ना पटापट हे खाऊन घेते मी. आणि आपली जी काही काम आहेत छोटी मोठी ती घरातली करणारच आहे मी. सो मला तुम्ही बोलत होते की Riyanshi आम्हाला तुझे डेली ब्लॉग्स पण बघायला आवडतात, तर ते पण दाखवत जा. तर डेली ब्लॉग्स दाखवायला काय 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 नाही, कसं आहे ना, काय म्हणजे मग सगळे असं काय काय कमेंट करणारे करतील. घरातली कामं तर आम्ही पण करतो, ते काय दाखवायचं, दुसरं काय ते दाखवायचं. तुम्हाला मला ना खूप सारं काय काय दाखवायचं, जसं की हेअरस्टाईल बोलवा, साडी ड्रेपिंग कशी करायची, मेकअप कसा करायचा, स्किन केअर कशी करायची, हेअर केअर कशी करायची, त्यानंतरला पेंटिंग कशी करायची, अशा बरेचसे स्किल आपल्याकडे आहेत. म्हणजे आपण असं बऱ्याचशा गोष्टी करतो, तर ते मी तुम्हाला नक्कीच सगळ्यांना दाखवणार आहे. आणि सगळं शॉर्टकटमध्येच दाखवणार तर काही पण गोष्टी. तर आपल्याकडे थोडासा टाईम कमी पडतो आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्ही तर समजू शकता की जेव्हा पाणी वगैरे जातं त्या टायमाला, हे बघा आमची लाईट आहे नाही की अशी ब्लिंक ब्लिंक करते, तिला माहीत नाही काय झालं आहे. मी प्रेग्नेंट असताना मी जेव्हा मम्मीकडे गेली त्या टायमाला हे सर्व केलं होतं. लाईट ब्लिंक करते आमची, बघा किती भारी ना.
काय बोलणार यार इथं. आणि लाईट पण गेली होती, आत्ताच आली लाईट. तर सो चला, बाकीचे कामं करून घेऊया, मग नंतर भेटूया. चलो. दाखवायचं पण होतं ना की मी बाबूसाठी जो डायपर घेतला तो कसा आहे, ओके आहे की नाही. तर हे बघा, हा एवढा मोठा पॅकेट मी आणला आहे. तर तुम्हाला यातून मी काढून दाखवते, म्हणजे कसं ना तुम्हाला एक आयडिया येईल की याच्यातलं मी फोडलं आहे. ही मीडियम साईज आहे, तर मी याच्यातलं ना एक पॅकेट म्हणजे एक हे फोडलंच आहे. तर हे बघा, याच्यातलं तुम्हाला मी दाखवते कसं आहे ते. हे आहे हे डायपर जे तिथनं आणलं होतं मी टेडीचं. तर चांगलं आहे थोडंसं, म्हणजे हाय सोक करतो, इतकं लीक वगैरे होत नाही, पण तुम्ही हा वापरू शकता. मी रेकमेंडेड करू शकते तुम्हाला हे वापरायला. टेडीचा चांगला आहे. म्हणजे इतकं इथून जाडी नाही, एकदम काय बोलतात ते स्लिम आहे हा आणि ओके. आणि याच्यापेक्षा अजून चांगला तर तुम्हाला मी सांगते, जसं की आपण हगीज वगैरे वापरतो ना, तर हगीजच्याच बरोबरीला अजून एक आहे, हा एक मॅरिसॉनचा. हा पण खूप सुपर डायपर आहे. तर त्यांच्याकडनं मी ट्रायलसाठी मागवला, म्हणजे मी बोलली बघू ट्रायलसाठी. हगीजसारखंच आहे हा, क्वालिटीला एकदम भारी आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा हा चांगला वाटतो मला. तर नेक्स्ट टाइम मी मॅरिसॉन यूज करणार आहे, कारण की मी सगळे ब्रँड वापरून बघितले. हे बघा, मॅरिसॉनचा डायपर ना खरंच खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे. तो पण चांगला ॲब्झॉर्ब करतो आणि राहतो तो पण बराच वेळ. हा पण थांबतो, पण ह्याच्यापेक्षा मी बोलायला गेले तर दोघांपैकी टेडीमध्ये आणि मॅरिसॉनमध्ये जर मी बोलायला गेले तर मॅरिसॉन चांगला आहे, म्हणून मॅरिसॉन नेक्स्ट टाइम यूज करणारच आहे. बघा तुम्ही, तुम्हाला फरक दिसतच असेल दोघांमध्ये कसं वाटतं तो. तिला आत्ताच मी डाळ भात बनवलाय पण मी ऐकत नाही. कुठे चालली? हे ना असं घेतलेलं आणि ना इथं असं ना अडकून ठेवलेलं. तिला मी दाखवलं नाही की प्लगमध्ये लावायचं म्हणून, तिने पण ते काम केलं असतं प्लगमध्ये लावायचं. तिला मी ना इथं असं दाखवलं अडकून की हे ना इथं लावायचं म्हणून. पप्पाकडे चालले बघायला पप्पाला.
नंबर आणि एक
बघ कशी गेली. ए, बघितलं की नाही? इथं ना विक्रांतचा ब्लॉग लागलाय त्याच्यावरती, तर ना ही जाऊन तिथं बघते. बाबू कुठे? पप्पा, पप्पा कुठे? पप्पा
तिकडून ते नॉर्मल पेपरसारखी फ्रेम भेटते, ती म्हणजे नॉर्मल झेरॉक्स कॉपी असते.
मगातपासून बघत. कुठे?
पण मी बोललो चलो आपण फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करतो, तर मी परत गेलो होतो फिजिकल.
मगातपासून बघत होती.
तिकीट भेटलं आपल्याला, मग आपलं टाईम बिम सगळं असं तिकीट घ्यायचं जरा चांगलं वाटतं, बरं फर्स्ट टाइम चालतो अनुभव आपल्याला.
सगळं काय?
आणि लाईन पण नव्हती जास्त, म्हणून मी असं घेतलं. लाईन जास्त असतं तर मी तेच घेऊन पुढे निघालो असतो. त्यानंतर लगेच परत लाईन केली.
मी घ्यायचं माझ्या बॅगचं.
आता मला माझ्या रूमची क्लिनिंग करायची आहे. आणि बघा कपडे पडलेत धुवायचे, एवढे कपडे आहेत, मी खोटं नाही बोलत, कारण की पाणी नसल्यामुळे ना कपडे मी तसेच ठेवले, धुणार नाही आता. डायरेक्टली जेव्हा पाणी येईल ना तेव्हा सगळे कपडे एकदाच धुणार आहे मी इथं. आणि माझी डमी बघा कशी झाली, हिला पण वॉश करायचं, हिचा पण मला स्पा करायचं आहे. तर पहिलं आपण रूमची क्लिनिंग करूया. चलो, हे बघा पसारा केल्या बाबूनी, ते सगळं उचलून ठेवते, सगळं सेट करते. चलो दाखवते, मी बनवते इथं फ्राईड राईस माझ्यासाठी. मी याच्यामध्ये एवढासा राईस काढून घेतला इथे. त्यानंतर इथं कॅरेट घेतलं आहे, कांदा घेतला आहे, कॅप्सिकम घेतले, कॅबेज घेतले आणि इथं गार्लिक आणि जिंजर आणि मिरची घेतली आणि अंडे घेतले. तर त्याच्यामध्ये ना मी तेल टाकले. तर मी माझ्यापुरतं फ्राईड राईस बनवते एकटीपुरतं, कारण की बाबूसाठी ना मी भात आणि डाळ बनवून ठेवले. तर भाजी बनवण्यापेक्षा मी विचार केला की फ्राईड राईस करते, ह्याच्यात हे सगळं आहेच आणि शिवाय वरून थोडेसे सॉस टाकायचे आहेत. तर चला पटकन मी फ्राईड राईस करते. त्याच्या अगोदर मी याच्यामध्ये अंडी टाकते दोन. तर त्याच्यात मी अंडा टाकले, त्याच्यावरती मी टाकते थोडंसं मीठ, कारण की अंडा फ्राईड राईस बनवतो आपण म्हणून. ओके, तर हे मिक्स करून घेते. अभी इसको तोडेंगे. गॅस फास्टच करते ना, म्हणजे पटकन होऊन जाईल. दोन अंडे याच्यात टाकली भातामध्ये आणि मग नंतर डायरेक्टली सगळं हे टाकायचं आपल्याला. होते बघा किती मस्त. मी तेल थोडंच टाकलं म्हणजे फ्राईड राईसच्या हिशोबाने. हे मी अंडा काढून घेतला, तर याच्यामध्ये तेलामध्ये आपल्याला बघा काय टाकायचं आहे. तर याच्यात टाकतो आपण हे मिरची, लसूण आणि अद्रक. हे थोडंसं करूया फ्राय आणि मग कलर चेंज करायचे. जर कलर चेंज होतो ना तोपर्यंत ते होऊन जायचं थोडं थोडं. ते पहा, त्याच्यामध्ये आपण टाकतो हे सगळ्या भाज्या. हे मिक्स करूया. आता मी याच्यामध्ये ना राईस टाकते. तर आता मी तुम्हाला जसं दाखवलं की मी किचनमध्ये जाऊन काय बनवते, तर माझा गरमागरम असा फ्राईड राईस रेडी आहे. तुम्ही बघू शकता साईडला मी छोटासा इथं ऑमलेट पण टाकलं. जसं की आपण गाडीवरती चायनीजच्या गाडीवरती जसं आपण खातो ना चायनीज म्हणजे फ्राईड राईस, तसा मी बनवला. शॉर्टकट विचार केला की भाजी बनवण्यापेक्षा मी फ्राईड राईस, म्हणजे तुम्हाला फ्राईड राईस कसा वाटला मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, कारण की हा खूप सिम्पल आणि शॉर्टकट आहे. साईडला त्याच्यात तुम्ही चिकन पण ॲड करू शकता, पण मी ह्याच्यात फक्त भाज्या आणि अंडा टाकलेला आहे, तरी पण एकदम सुपर झाला आहे. तर तुम्ही घेते पटापट खाऊन आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहिजे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि चला पहिला खाऊन घेऊया.